लाडक्या लेकीला महाराष्ट्र सरकार देणार एक लाख रुपये. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभागामार्फत मुलींच्या जन्मानंतर तिच्या संपूर्ण सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून शासनाने निर्णयाला मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी, मुलींना शिक्षणात आर्थिक मदतीसाठी, मुलींचा मृत्यूदर कमी करण्यासाठी, राज्यातील कुपोषण कमी करण्यासाठी, ग्रामीण भागातील बालविवाह रोखण्यासाठी तसेच शाळाबाह्य असणाऱ्या मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करणे यासाठी मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी लाडकी लेक योजना राज्य शासनाने सुरू केलेली आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील मुलींना टप्प्याटप्प्यामध्ये आर्थिक सहाय्य देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये देण्यात येतील. याप्रमाणे लाभार्थी मुलीला एकूण रुपये एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येत आहे. महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या कुटुंबातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, गरीब कुटुंबासाठी ज्याचे वार्षिक उत्पन्न सरासरी एक लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील मुलींना एक लाख एक हजार रुपये आर्थिक सहाय्य महाराष्ट्र शासनामार्फत केले जाते. ते अनुदान सहाय्य टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे दिली जाते. मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या कुटुंबाला पाच हजार रुपये दिले जातात. अजून एवढेच नाही तर मुलगी पहिल्या वर्गात गेल्यावर तिच्या कुटुंबाला सहा हजार रुपये दिले जातात. यानंतर या योजनेत अंतर्गत मुलगी सहावी वर्गात पोहोचल्यावर कुटुंबाला सात हजार रुपये मिळतात. पुढे मुलगी अकरावीत गेल्यानंतर तिला आठ हजार रुपये मिळतील. पुढे मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर डी बी टी मार्फत तिच्या बँक खात्यावर पंच्याहत्तर हजार रुपये ट्रान्सफर केले जातात. असे एकूण एक लाख एक हजार रुपये मुलीला जन्मापासून ते प्रौढ होईपर्यंत लेक लाडकी योजनेअंतर्गत पैसे दिले जातात. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन राज्यातील मुलींचा जन्मदर वाढवणे. लेक लाडकीसाठी अटी व शर्ती. लाभार्थी कुटुंब हे मूळ महाराष्ट्र रहिवासी असणे आवश्यक राहील. बाहेरील राज्यातील कुटुंब अपात्र असतील. या योजनेसाठी कुटुंबाचे पिवळे किंवा केशरी शिधाधारक किंवा राशन कार्ड असणे आवश्यक आहे. लाभार्थीचे कोणते राष्ट्रीयकृत बँक खाते महाराष्ट्रात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सरासरी एक लाखापेक्षा जास्त नसावे. ही योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा या तारखेनंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगी व एक मुलगा असेल तर ही योजना मुलीला लागू राहील.
पहिला लाभार्थी मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना आई किंवा वडिलांनी महाराष्ट्र कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील याची नोंद घ्यावी. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जन्माला आलेले अपत्ये ही जुळी असली तर मुलगा व मुलगी असेल तर मुलगी पात्र असेल आणि दोन्ही जुळ्या मुली असतील तर दोन्हीही मुली योजनेसाठी पात्र असतील. पण मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया क्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीला किंवा जुळ्या मुलींना ही योजना लागू राहील. त्यानंतर पित्याने किंवा मातेने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे अनिवार्य राहील. लेक लाडकी योजनेअंतर्गत पाच टप्प्यांमध्ये रक्कम मिळणार. मुलगी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, जेव्हा मुलगी पहिलीमध्ये गेली तेव्हा रुपये सहा हजार, जेव्हा मुलगी सातवीमध्ये जाईल तेव्हा सात हजार रुपये, जेव्हा मुलगी अकरावीमध्ये जाईल तेव्हा आठ हजार, जेव्हा मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस पंच्याहत्तर हजार रुपये. लेक लाडकी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: लाभार्थीचा जन्मदाखला, पिवळे अथवा केशरी शिधाधारक रेशन कार्ड, लाभार्थीचे आधार कार्ड, माता आणि पित्या दोघांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, आई व वडील यांचे मतदान ओळखपत्र, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, मुलगी शा शाळेत शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजेच बोनाफाईड सर्टिफिकेट. अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नस नसणे आवश्यक राहील. मुलगी अविवाहित असल्याबाबतचं स्वयं घोषणापत्र. धन्यवाद.